नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर MoodieFoodie_Shwetaमध्ये. तर आज मी मोदक करत होते. तसे तर माझे मोदक नेहमी खूपच छान होतात, पण माहीत नाही आज थोडे फसतायत की काय अशी मनात शंका येत होती. उकड काढण्यात काहीतरी चुकी झाली असावी माझी, म्हणून मला पीठ खूपच चिकट वाटत होतं. मी नेहमी करते तसंच ना तूप लावून मोदक करायचा प्रयत्न करत होती, पण माझे मोदक नीट व्यवस्थित होतच नव्हते. पारी देखील नीट व्यवस्थित मला करता येत नव्हती. मग काय, माझा मूड खूपच जास्त खराब झाला. पण मी हार नाही मानली हा. गणपती बाप्पाचे नामस्मरण करत प्रयत्न करत राहिली होती. चक्क 7 ते 8 वेळा पारी करायचा प्रयत्न केला, पण काय अयशस्वीच ठरली. डोळ्यातनं पाणी देखील आलं. पण शेवटी बाप्पाने दिली ना मला एक आयडिया. अचानक माझ्या मनात विचार आला, थोडं पीठ लावून प्रयत्न करू का? पण त्यामुळे मोदक पिठूळ तरी चवीला नाही लागणार ना अशी शंका देखील येत होती. शेवटी विचार केला, अगदी वाईट होण्यापेक्षा हाच एक ऑप्शन बरा आहे. जास्त नाही पण फक्त पारी करण्यासाठी थोडं कोरडा पिठाचा मी वापर केला आणि मोदक करायचा प्रयत्न केला. मग काय बघते तर यश आलं ना राव. खूप जास्त मनाला बरं वाटलं. आता माझे मोदक काय फसणार नाही यातच मी खूप जास्त आनंदी झाली. तुम्ही बघू शकता माझी पारी आता व्यवस्थित चांगली झालेली आहे आणि आता मी मोदक देखील व्यवस्थित करून घेणार आहे. मग मी विचार केला ही आयडिया तुम्हाला देखील शेअर करावी, म्हणून मी हा व्हिडिओ शूट करून तुम्हाला ही सगळी आयडिया आणि टेक्निक्स दाखवत आहे. तशी ही काय खूप मोठी गोष्ट नाही आहे, ही टेक्निक खूप साऱ्या लेडीजला माहीत देखील असणारच, पण माझ्यासोबत हे असं पहिल्यांदाच झालं आहे. माझे कधी मोदक ह्या आधी फसलेच नव्हते. नेहमी माझे मोदक व्यवस्थित उत्तम आणि चविष्टच व्हायचे. असो, पण आज मी काहीतरी नवीन शिकली म्हणा, म्हणून मी मुद्दामून हा व्हिडिओ पोस्ट करत आहे, जेणेकरून माझ्यासारख्या काही लेडीज असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल राहील. त्याचप्रमाणे माझ्या खूप अशा नॉन महाराष्ट्रीयन मैत्रिणी देखील आहेत ज्या आपल्या मराठी रेसिपीज खूप ट्राय करत असतात आणि त्या कधी मोदक करत करत असतील आणि त्यांच्यासोबत असं काही घडणार असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल राहणार आहे. तर तुम्ही बघू शकता, बोलता बोलता आपला मोदक देखील रेडी झालेला आहे. खूप छान पद्धतीने मोदक माझा तयार रेडी झालेला आहे. बरोबर 11 ते 12 मी मोदकाला कळ्या पाडलेल्या आहेत आणि खूप छान आणि सुंदर दिसत आहे. आता अजून सुंदर दिसण्यासाठी मी काय करते तर ज्या कळ्या आपण पाडलेल्या आहेत ना त्याला साईडनी थोडंसं प्रेस करून घेते, जेणेकरून माझा मोदक अजून छान सुंदर दिसेल. तर बघू शकता तुम्ही आता आपला मोदक व्यवस्थित छान रेडी झालेला आहे. असेच मी बाकीचे देखील माझे मोदक रेडी करून घेते. तर आता हे सगळे मोदक आपले रेडी झालेले आहेत. तर ह्या प्लेटमध्ये तुम्ही बघू शकता एक छोटासा मोदक देखील आहे, जो मी सुरुवातीला पीठ जेव्हा खूपच चिकट होतं ना तेव्हा मी साच्याने करायचा प्रयत्न करत होती, पण तो देखील माझा फेलच जात होता, म्हणून मी जास्त नाराज झाली होती. पण काय, शेवटी बाप्पाने आशीर्वाद दिला ना. आता हे सगळे मोदक आपले जे तयार झालेले आहेत ते आपण वाफवायला ठेवूया.
तर मी गरम पाणी आधीच करायला ठेवलं होतं. त्याचप्रमाणे आता सगळ्या मोदकांना मी परत व्यवस्थित शेप करून देते, साईडला प्रेस करून, जेणेकरून मोदक खूप आपले छान दिसतील, व्यवस्थित शेपमध्ये दिसतील. तर आता मोदक थोडासा पिठूळ लागू नये ना, म्हणून मी काय करते, अजून एक दुसरी टेक्निक दाखवते तुम्हाला. आपण हा मोदक असं सगळा व्यवस्थित रेडी झाल्यावरती एकदा फक्त पाण्यामध्ये डीप करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, मोदक फक्त आपल्याला एकदाच पाण्यामध्ये डीप करायचा आहे. असं केल्यामुळे काय होणार आहे माहिती आहे, आपला मोदक ना जास्त वेळासाठी मऊसूत राहणार आहे. आता शक्यतो मोदक आपण सकाळी पहाटे किंवा दुपारच्या वेळेस 12च्या सुमारास वगैरे करतो, पण तोच मोदक जेव्हा तुम्ही संध्याकाळी खायला जाल ना, तेव्हा वरची ती पारी असते ना आपली मोदकाची, ती थोडीशी कडक झालेली असते. खूप वेळा आपली उकड जी असते तीही व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे देखील आपली जी पारी असते ती कडक होते. पण असा ही टेक्निक जर तुम्ही वापरली ना, तर त्याने तुमचे मऊसूत मोदक भरपूर वेळासाठी राहणार आहे. तर मी असेच सगळे मोदक डीप करून घेतले पाण्यामध्ये, त्याच्यावर केशर लावलं आणि तुपाचा देखील थोडासा धार मी वरून सोडलेली आहे. आणि आता हे मोदक आपण वाफवण्याकरता ठेवूया. तर बरोबर 10 ते 15 मिनटं आपण मोदक वाफवून घेऊया, त्यामध्ये आपले मोदक शिजून जातील. तर तुम्ही बघू शकता आपले मोदक खूप सुंदर दिसत आहेत आत्ताच. चला तर मग बरोबर 12 मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूया आपले मोदक रेडी आहेत की नाही. अमेझिंग! तुम्ही बघू शकता मोदक किती छान दिसत आहेत. केशरमुळे देखील त्याला खूप एक चांगला लुक आलेला आहे मोदकाला. आता मी जस्ट एक नॉर्मल पाण्याचा हात लावून चेक करते मोदकाला की मोदक शिजले आहेत की नाही. तर येस, आपले मोदक खूप छान शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते आणि हे माझं नैवेद्याचं ताट देखील रेडी झालेलं आहे.